Aadra nakshatra हे वैदिक ज्योतिषशास्त्रातील सहावे चंद्र नक्षत्र, जे बदल आणि नवीन सुरुवात दर्शवते. आद्रा हा रुद्रसाठीचा आणखी एक शब्द आहे आणि तो शिवाच्या अश्रूंनी दर्शविला जातो. अश्रू जे करुणा, भावना आत आणि बाहेर अराजकतेसारखे दिसतात, ज्याचा आधार प्रेम असतो. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांमध्ये स्वतःला बदलण्याची प्रबळ क्षमता असते. आद्रा हे व्यक्तीचे रत्न आहेत. आपण असे म्हणतो कारण आद्रा इतके परिवर्तन आणि आत्मत्याग इतर कोणत्याही नक्षत्रात होत नाही. मिथुन राशीत हे नक्षत्र 6.40 ते 20 अंशापर्यंत पसरलेले असते. ते इतके जातात की त्यांच्यातील गोंधळ आपल्याला त्यांच्या भावनिक उलथापालथीबद्दल सांगतो. शिवासारखा देवासाठीही वाढ आणि परिवर्तन हा सोपा मार्ग नाही. हे आपल्याला सामान्य करते की कितीही गोंधळ असला तरी वाढ शेवटी आणि परिपूर्ण सुंदर असते. आद्रा नक्षत्राची प्रमुख वैशिष्ट्ये पाहता रुद्रसाठी आद्रा हा दुसरा शब्द आहे. जेव्हा शिवाची हट्टी पण प्रेमळ पत्नी सती हिने तिच्या पतीची सार्वजनिक बदनामी ऐकून आत्महत्या केली, तेव्हा तिने मृत्यू पसंत केला. तिच्या पतीची सार्वजनिकरित्या थट्टा करण्यात आल्याबद्दलचा तिचा राग आणि पश्चाताप यामुळे तिला इतका राग आला की ती ते सहन करू शकली नाही. तसेच प्रथम तिने तिच्या पतीचे ऐकले नाही आणि दुसरे म्हणजे तो त्या गर्दीत ज्या पद्धतीने होता त्याशिवाय इतर कोणत्याही वागणुकीला पात्र होता. अशा परिस्थितीत एकमेव सुटका म्हणजे स्वतःसाठी मृत्यू. जेव्हा शिवाला तिच्या या निर्णयाबद्दल कळले की यामुळे काय परिणाम झाले, तेव्हा तो रडला, वेडा झाला आणि इतका रागावला की त्याने एकीकडे अराजकता आणि विनाश निर्माण केला, तर दुसरीकडे त्याच्या भावनांना आक्रोश करण्यापासून रोखू शकला नाही आणि संपूर्ण देशात अश्रू वाहू लागले. प्रेम आणि त्यागामुळे त्याने त्याच्या मार्गात येणारी प्रत्येक गोष्ट नष्ट केली. म्हणूनच आद्राला शिवाचे अश्रू असे प्रतीक म्हणून ओळखले जाऊ लागले. ते त्याच्या प्रियकरावर रडले, ते जे प्रेमातून निर्माण झालेल्या वेदनांचे प्रतीक बनले. अराजकता ज्यामुळे अनंत परिवर्तन झाले. म्हणूनच आद्राच्या जन्म नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांमध्ये शुद्ध हृदयाचे पण सहज राघवणारे आणि सहज प्रसन्न होणारे असेच गुण असतात. ते मनाने निष्पाप असतात, खरोखर प्रेम करतात, परंतु इतरांपेक्षा जास्त वेदना अनुभवतात, ज्यामुळे त्यांचे मन आणि हृदय बदलण्यास मदत होते. दुसऱ्या एका आवृत्तीत ते फुलपाखराच्या वाढीच्या आणि परिवर्तनाच्या प्रक्रियेचे देखील प्रतीक आहे, जे अराजकतेतून जाते, स्वतंत्रपणे बाहेर पडण्यासाठी संघर्ष करते आणि सर्व बंधनापासून मुक्त होते आणि दिवसाचा प्रकाश पाहण्यासाठी दुःख सहन करते. हे लोक जन्मताच त्यांच्या मनात एक प्रकारची वेदना आणि दुःख घेऊन जन्माला आले आहेत. त्यांना कदाचित हे माहीत नसेल की त्यांना असे का वाटते, पण बऱ्याचदा हेच कारण असते जे जीवनात सतत परिवर्तनाचे चक्र सुरू करते. प्रचंड जीवन बदलणारे परिवर्तन हे त्यांच्या पृथ्वीवरील प्रवासाचा एक भाग आहे, जे त्यातून सुटू शकत नाही, म्हणून ते ते स्वीकारतात. त्यांच्यावर राहूचे राज्य असते, जे दूरच्या क्षितिजावर काहीतरी शोधण्याचे तसेच भ्रमांचे प्रतीक आहे.
त्यांना जवळजवळ असे वाटते की ते एका वेगळ्या काळाचे आहेत आणि अंतिम प्रवास हा जीवनाच्या पलीकडे जातो आणि हे जीवन त्याचा एक भाग म्हणून जगण्याची आवश्यकता असते. त्यांची वेदना किंवा निराशा ही कदाचित एखाद्या मोठ्या समस्येमुळे नसेल, परंतु ते कामात दिरंगाई करतात आणि जास्त विचार करतात, ज्यामुळे ते त्यांना कुरतडते. ते अत्यंत भावनिक आणि संवेदनशील प्राणी आहेत. त्यांना बहुतेकदा त्यांना कोणीही योग्यरित्या प्रेम केलेले नाही. ते अत्यंत बुद्धिमान असतात आणि आयुष्यात त्यांच्याकडे भरपूर ज्ञान असते. कामाच्या ठिकाणी तसेच घरात जबाबदारीची पदे स्वीकारताना हे दिसून येऊ शकते. त्यांच्यात जे काही दिसते ते प्रचंड मेहनतीने मिळवले आहे आणि कोणीही कधीही त्याबद्दल दुमत नाही. ते सामान्यतः अभियंते किंवा सामाजिक कार्यकर्ते बनताना दिसतात, जे स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी लढतात आणि ते कोणत्याही प्रसिद्धीचा विचार न करता खऱ्या हेतूने करतात. त्यांनी लहानपणापासूनच त्याच्या कुटुंबासाठी त्याग केले आहेत आणि मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या आहेत हे ज्ञात आहे. आद्रा नक्षत्राचे लोक जे काही करतात त्याचा पाया कठोर परिश्रम असतो आणि ते सहसा त्यांच्या प्रियजनांसाठी त्यांना हवे असलेले जीवन निर्माण करण्यासाठी त्यांच्या मातृभूमीपासून दूर प्रवास करतात. खरं तर त्यांचे जीवनातील ब्रीदवाक्य असं असू शकते, जोपर्यंत तुमच्यात किनारा गमावण्याचे धाडस नसेल तोपर्यंत तुम्ही नवीन क्षितिजे शोधू शकत नाही. याचा अर्थ असा की ते स्वप्न पाहणारे नाहीत तर कर्ते आहेत. त्यांच्यातील परिवर्तनाची आभा मिडास टचपेक्षा कमी नाही, जी तुमच्या व्यक्तिमत्वाला सोन्यात बदलेल. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर आद्रा नक्षत्राकडे नाविन्यपूर्ण क्षेत्रात काम करण्यासाठी आवश्यक कौशल्य आहेत आणि इलेक्ट्रिकल अभियंते, इलेक्ट्रॉनिक उद्योग, SCIFI, आधुनिक काळातील ॲनिमेटेड काम यासारख्या विद्युत पार्श्वभूमीशी संबंधित करिअर आहे. त्यांना नैसर्गिक उपचार करणारे म्हणून ओळखले जात असल्याने ते वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करतील आणि त्यांचे डॉक्टर, वैद्य, फिजिओथेरपिस्ट, समुपदेशक इत्यादी बनतील. ते मानसिक विचार उपचारांशी संबंधित व्यवसाय देखील करू शकतात किंवा चांगले हॅकर बनू शकतात किंवा जादूच्या कामात कौशल्य मिळवू शकतात. त्यांना संशोधन आणि अभ्यासाच्या क्षेत्रात जन्मजात रस असतो आणि म्हणूनच त्यांनी प्राणी कल्याण किंवा प्राणीशास्त्रात संशोधन केले किंवा वनीकरणात करिअर केले किंवा त्या क्षेत्राला पूरक अशी नोकरी केली तर ते चांगले काम करतील. विवाह आणि आर्थिक स्थिती पाहता आद्रा चंद्राचे लग्न सहसा उशिरा होते आणि जेव्हा ते 20च्या दशकाच्या उत्तरार्धात किंवा 30च्या दशकाच्या सुरुवातीला लग्न करतात तेव्हा ते खरोखर चांगले ठरते. या पुरुषांचे वैवाहिक जीवन शांततेत असते. कधीकधी थोडेफार भांडणे होतात, पण त्यात काहीसे मोठे नसते आणि ते त्यांच्या जोडीदाराची कदर करतात आणि त्यांच्यावरील प्रेमाबद्दल ते अगदी मोकळेपणाने आणि व्यक्तपणे बोलतात.
महिलांना समान पातळीचे समाधान मिळू शकत नाही, परंतु त्या सुसंवाद अनुभवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या परिवर्तनामुळे नात्यातही बदल होऊ शकतात. ते कोणत्या बाजूने निवडतात यावर अवलंबून सकारात्मक किंवा नकारात्मक. आद्रास फक्त अशा लोकांशीच लग्न करण्याचा सल्ला दिला जातो ज्यांच्याशी ते नैसर्गिकरित्या सुसंगत असतात, कारण विसंगत जोडीदारामुळे वैवाहिक आनंद त्यांच्या आयुष्यातून कमी असतो, ज्यामुळे वेगळे होण्याची शक्यता असते. आर्थिकदृष्ट्या ते त्यांच्या 30च्या दशकाच्या मध्यात चांगल्या स्थिरतेसह शिखरावर पोहोचतात. आद्रासाठी महत्त्वाची वर्षे पाहता आद्राने 20 ते 29 वर्षाच्या अखेरीस किंवा 30च्या सुरुवातीला लग्न करावे, त्याआधी नाही. आर्थिकदृष्ट्या ते स्थिर आहेत, पण वयाच्या 32व्या वर्षापासून ते 55व्या वर्षापर्यंत त्यांना काळजीवाहू पदावर मोठी प्रगती होते. आद्रा नक्षत्राचा स्वामी ग्रह हा राहू आहे आणि म्हणूनच या नक्षत्राचे लोक नेहमीच ज्ञान मिळवण्याच्या शोधात असतात आणि कधीकधी ते विनाशकारी देखील ठरू शकतात. ग्रह देवता आपल्याला विशिष्ट नक्षत्राच्या स्वामी ग्रहाचे स्वरूप समजून घेण्याची क्षमता देते आणि हे आपल्याला आपल्या कुंडलीतील स्वामी ग्रहाची स्थिती लक्षात ठेवून कार्य करण्यास मदत करते. आद्रा नक्षत्राचा स्वामी हा ग्रह राहू लोकांना इतरांचे लक्ष विचलित करण्याची आणि त्यांचे लक्ष वेधण्याची क्षमता देतो. त्यामुळे गर्दी ओढण्याचे कौशल्य त्यांच्याकडे असते, त्यांचा चांगला वापर केला जातो. राहू वादविवाद जिंकण्यासाठी आणि चांगला वादविवाद करणारा बनवण्यासाठी आवश्यक असलेली हुशारी देखील देतो. एक चांगला वन्यजीव छायाचित्रकार बनण्याची शक्यता देखील आहे. जर एखाद्या व्यक्तीला राजकारणात प्रवेश करायचा असेल तर आद्रा नक्षत्रात जन्म घेणे निश्चितच मदत करेल, कारण राहू या क्षेत्रात चांगली कारकीर्द देतो. परंतु राहू पीडित असल्याने व्यक्ती त्या कर्तव्यांपासून आणि कामापासून पूर्णपणे विचलित होण्याची, वाईट संगतीत अडकण्याची आणि त्याच्या आयुष्यात शत्रू जमा होण्याची शक्यता असते. आद्रा नक्षत्राचा आधिदेव म्हणजे ऊर्जा स्रोत हा रुद्र आहे. आदिदेवता या नक्षत्राच्या लोकांना अधिपती ग्रहाबद्दल आणि त्याला दिसणाऱ्या ऊर्जेच्या स्रोताच्या जवळ कसे जायचे याबद्दल स्पष्ट दृष्टिकोन देतो. वादळाचा देव रुद्र हा आद्रा नक्षत्राच्या रहिवाशांना आदिदेव आहे आणि जो वादळाचा मेघगर्जनाचा सर्वोच्च नियंत्रक आहे आणि त्याची ऊर्जा निर्मितीसाठी रूपांतरित करू शकतो. यामुळे आद्रा नक्षत्राच्या लोकांना नाविन्यपूर्ण क्षेत्रात आणि विद्युत क्षेत्राशी संबंधित व्यवसायांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्याचे कौशल्य मिळते. आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म पाहता आद्रा नक्षत्रामध्ये वाताचा प्रभाव दिसून येतो. वात हा आपल्या सभोवतालच्या हवेशी संबंधित आहे आणि त्यामुळे श्वासोच्छवास, हृदयाशी संबंधित समस्या, स्नायू दुखणे, पोटदुखी इत्यादी आजार उद्भवू शकतात. म्हणून आद्रा राशीच्या लोकांनी अशा भागांची आणि आजारांची काळजी घेतली पाहिजे. जेव्हा या गोष्टी येतात तेव्हा कोणत्याही उपचारांना उशीर करू नये.
आद्राची नैसर्गिक प्रवृत्ती. आद्रा ही श्वान योनी किंवा मादी कुत्र्याच्या अंतर्प्रेरणेशी संबंधित आहे. ते त्यांच्या कुटुंबाच्या जवळचे असते आणि त्यांचे संघटनेशी किंवा नातेवाईकांशी एकनिष्ठ असते. त्यांचे लैंगिक आणि वैयक्तिक वर्तन हे कुत्र्याच्या प्राण्यांचे गुण दर्शवते. तसेच आद्रा नक्षत्र हे तामसिक आहे. आद्रा नक्षत्रात तामसिक गुण असतो जो व्यक्तीला क्रोधी बनवतो. ते सहजपणे कोणावरही विश्वास ठेवू शकत नाहीत आणि त्यांच्या मनात कनिष्ठतेची भावना निर्माण होऊ शकते. आद्रा हे मानव गणाचे येते. मानव गणात अशा लोकांचा समावेश आहे ज्यांचे प्रमाण खूप सात्विक आणि धार्मिक नाही किंवा खूप राक्षसी आणि विचलित नाही. ते मानवी स्वभावाचे आहेत ज्यात सामान्य गुणधर्म, खूप जास्त अंतर्ज्ञान किंवा कोणत्याही प्रकारची राजनैतिकता नाही. आद्रा नक्षत्राचे तत्व हे पाणी आहे आणि पाण्याचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीकडे स्मरणशक्ती टिकवून ठेवण्याची क्षमता खूप जास्त असते, कारण पाण्यातही तीच शक्ती आहे जी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाली आहे. आद्राच्या नक्षत्रात आद्रा म्हणून जन्मलेल्या लोकांमध्ये खूप जलद आकलन शक्ती असते, त्यामुळे ते गोष्टी सहजपणे शिकू शकतात.